श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये आणि आपल्या Asmita Blouse Creation आपले यूट्यूब चॅनल आहे त्याच्यामध्ये खूप खूप स्वागत आहे। तर मैत्रिणींनो, आज इथे सुंदर अशी आपण स्लीवची डिझाईन बघायची आहे। कुर्तीवर किंवा बाहीवर तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे डिझाईन बनवू शकता। तर इथे उंची तुमच्या कुर्तीनुसार तुम्ही ठेवू शकता, उंची किती असेल तर मी ते उंची ठेवलेली आहे चौदा इंच, म्हणजे तेरा इंचाची माझी बाही तयार होणार आहे। आणि हा चाळीस साईजची ही बाही आहे बघा, त्या पद्धतीप्रमाणे मी कटिंग करून घेतलेली आहे। तर बाही घेर जेवढा असेल त्या पद्धतीप्रमाणे मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे। बाही घेर साडेपाच असेल तर त्याच्यापुढे दीड इंच मार्जिन घेऊन अशा पद्धतीप्रमाणे मी हे कॅनव्हास पेपर कट केलेला आहे। तर दोन्ही बाहींचे आपल्याला आकार काढून घ्यायचे, त्याच्यासाठी मी हे डबल फोल्ड घेतलेला आहे बघा। त्याच्यानंतर बा तुम्हाला मी कॅनव्हासची उंची सांगते, साडेतीन इंच इथं उंची आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे आणि अशा पद्धतीप्रमाणे डबल मध्यभागावरती मी घडी घालून घेतली, साडेतीन इंचावरती एक मार्किंग करून घेतलं, या साईडला अडीच इंचावरती एक मार्किंग केलं आणि अशा पद्धतीप्रमाणे हा कॅनव्हास पेपरवरती मी आकार देऊन घेतलेला आहे। आकार मी व्यवस्थित कट करून घेतला, दोन्ही आकार आपण दोन्ही बाहीचे आकार मी कट करून घेतलेले आहेत कॅनव्हास पेपरवरती। तर इथे बघा हा कॅनव्हास पेपर आहे, त्या पद्धतीप्रमाणे आकार काढून घेतला। तर इथे बघा हा मी लाल कलरचं पॅन्टचं कापड आहे, त्या पद्धतीप्रमाणे आपण लाल कलरची ही पॅन्ट आहे, त्याच्या पद्धतीप्रमाणे इथे आपण पोटली बटन घेतलेले आहे, थर्माकॉलचे बॉल घेतले, त्या थर्माकॉलच्या बॉलमध्ये अशा पद्धतीप्रमाणे एका भागावरती पूर्णपणे मध्यभागावर अशा पद्धतीप्रमाणे बॉल ठेवायचे आणि त्याच्याभोवती हे बघा अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचं, कपडा व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा, आकार व्यवस्थित द्यायचा, सुरकुती वगैरे पडता कामा नये आणि त्याच्या खाली आपण आपला हा धागा करून पक्क करून टाकायचा। अशा पद्धतीप्रमाणे बरेचसेच मला थर इथे बघा पोटली बटन लागणार आहेत, त्या पद्धतीप्रमाणे आपल्याला हे करून घ्यायचे आहेत। तर मगाशी जो कॅनव्हास पेपरवरती आपण आकार कट केला होता तो मी हा लाल कलरचा कपडा आहे त्याच्यावरती अशा पद्धतीप्रमाणे वरचा जो आकार आहे त्याच्यावरती पुढे एक्स्ट्रा मार्जिन ठेवलं, एक्स्ट्रा मार्जिन ठेवून आपण हा तो कपडा आतमध्ये फोल्ड करायचा आहे आणि पूर्णपणे शिलाई करून घ्यायची आहे अशा पद्धतीप्रमाणे। हे बघा तुम्ही बाहीवर सुद्धा करू शकता किंवा कुर्तीवर सुद्धा ही डिझाईन करू शकता। ही कुर्तीची डिझाईन आहे मी इथं दाखवलेली तुम्हाला, त्या पद्धतीप्रमाणे पॅन्टचा कपडा हा रेड कलरचा आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे आता इथे बघा हा आकार आपण घेतला, खाली मी इथे बघा ही पट्टी घेतलेली आहे, चार इंचाची खालची ती पट्टी आहे बघा, त्यावरती मी अशा पद्धतीने सरळ भागावरती सरळ जो आकार मगाशी तयार केला तो व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे।
ठेवून झाल्यानंतर आता इथे आपल्याला काय करायचं आहे बघा, अर्धा इंच मार्जिन खाली सोडायचं आहे, कारण की आपण अस्तर येणार आहे त्याच्यावरती अस्तर जोडायचं आहे, तर त्याच्यासाठी अर्धा इंच मार्जिन पहिल्यांदा सोडून घेतलं आणि परत मी जी पट्टी होती ती सरळ पट्टी खालची व्यवस्थित जोडून घेतली। आता त्याच्यानंतर वरचा कपडा आहे तो आपण जोडून घेऊया। इथे बघा मी हा कपडा जोडून घेतलेला आहे अशा पद्धतीप्रमाणे। तर मैत्रिणींनो बऱ्याचशाच वेळेला काय होतं, नंतर माझ्या लक्षात आलं की मला इथे थोडीशी लेस वगैरे लावायची होती, कारण की पुढच्या भागावरती अशा पद्धतीप्रमाणे थोडीशी लेस आहे, तर मी नंतर त्याच्यावरती लेस लावणार आहे। तर मगाशी जे पोटली बटन तयार केले ते मध्यभागावरून अशा पद्धतीप्रमाणे आपण जी मगाशी डिझाईन होती त्याच्या आतमध्ये ठेवत हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण ही शिलाई करून घ्यायची आहे। किती लागतात तुम्ही अंदाजेप्रमाणे त्या पद्धतीप्रमाणे थोडंसं हे करून सोडून व्यवस्थित पोटली बटन जोडू शकता। हे बघा आता इथे मला एकूण कमीत कमी बघा तेरा लागलेले आहेत पोटली बटन एका भाई बाहीला, तर त्या पद्धतीप्रमाणे ह्या साईडला सुद्धा सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण हे जोडत यायचे आहे। बाहीचा आकार मी क्या अस्तरवरतीच दिलेला आहे, इथे मी बाही कटिंग केलेली नाही बघा, कारण की एखाद्या वेळेस मागे पुढे होऊ शकते, त्या पद्धतीप्रमाणे आपण अस्तरवरतीच पहिल्यांदा बाही कटिंग करून घ्यायची। आता हे पोटली बटन पूर्णपणे सगळे मी जोडून घेतलेले आहेत। इथे कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन खूप सुंदर असं दिसतंय बघा त्या पद्धतीप्रमाणे। आता हे धागे आले होते बाहेर ते कट केले। आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, इथे मी गोल गोठापट्टी घेतलेली आहे। अशा पद्धतीप्रमाणे मी गोटापट्टी ते जोडणार आहे। गोटापट्टी जोडताना थोडासा प्रॉब्लेम काय येतो बघा, तर मैत्रिणींनो गोटापट्टी खूप पातळ असते, जोडताना फक्त सावकाश जोडायची। पातळ असल्यामुळे शिलाई एकदा लावली तर शिलाई परत तुम्ही उचकू शकत नाही, शिलाई हे लक्षात घ्यायचं, उसकली तर गोटापट्टी खराब होते। आता त्याच्यानंतर इथे बघा मला वाटलं की खाली गोटापट्टी लावली तर त्या पद्धतीप्रमाणे मी वरतीसुद्धा गोटापट्टी लावावी। तर मगाशी जे जो कपडा मी जोडला होता तर तो मी थोडा उसवला, परत मी काय केलं सरळ भागावरती ही गोटापट्टी जोडून घेणार आहे आता। आता इथे बघा ही गोटापट्टी मगाशी खाली जशी जोडली त्या पद्धतीप्रमाणेच इथे सुद्धा मी अशा पद्धतीप्रमाणे ही गोटापट्टी जोडून घेणार आहे। म्हणजे त्याच्यावरती जो खालचा आपण पॅच तयार केलेला आहे तो व्यवस्थित आपल्याला जोडला जाईल। तर अशा पद्धतीप्रमाणे मगाशीच तुम्हाला सो सांगितलं मी, एकदा जोडल्यानंतर परत गोटापट्टी आपल्याला जोडता येत नाही, कारण की ती खूपच पातळ असते। त्या पद्धतीप्रमाणे जोडताना व्यवस्थित मेजरमेंट पकडून तुम्ही जोडायला घ्यायचे आहे।
हे बघा मी जोडून झाली। त्याच्यानंतर आता आपल्याला इथे नेमकं काय करायचं आहे बघा, मगाशी जी पोटली बटन आपण मार्जिन मध्यभागावरती आकार दिला होता त्याचा मध्य पहिल्यांदा पकडायचा आहे, कारण की तो मध्य येणे फार महत्त्वाचं आहे बघा, त्याच्यामुळे डिझाईन व्यवस्थित आपली दिसणार आहे। तर आपण मगाशी जी गोटापट्टी जोडली तर त्याची शिलाई आपल्याला त्याच्यासाठी हा आपण उलट भाग केला आणि त्याच्यावरूनच आपल्याला ही शिलाई करून घ्यायची आहे। अशा पद्धतीप्रमाणे शिलाई करूनच म्हणजे त्याचं व्यवस्थित फिनिशिंग आपल्याला दिसणार आहे बघा। तर इथे बघा व्यवस्थित आपण ती शिलाई केली म्हणजे आपल्याला हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। आता काय करायचं, फक्त एकदा वरून एकदा दाब टीप देऊन घ्यायची व्यवस्थित। आता इथे वरून आपण एकदा दाब टीप देऊन घ्यायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण दाब टीप देऊन घेतली। तर दाब टीप झाल्यानंतर परत अस्तर अस्तर सरळ भागावरती अस्तर ठेवायचं आणि खालून शिलाई करून घ्यायची। याचा मध्य काढायचा, कारण की मगाशी मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीप्रमाणे आपल्याला जी डिझाईन आहे ती मध्यभागावरती आली पाहिजे। तर मगाशी बाही घेर अशा पद्धतीप्रमाणे सरळ भागावरती अस्तर ठेवून घ्यायचं आणि पूर्णपणे खाली जी आपण गोटापट्टी जोडली आहे त्याच्याकडेने शिलाई करून घ्यायची आणि फक्त त्याच्या कडेला आपल्याला एक थोडंसं छोटंसं पायपिंग पाहिजे म्हणून अस्तरचं आपण बारीकसं हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण छोटंसं पायपिंग करून घ्यायचं। हे बघा असं पायपिंग करून घ्यायचं म्हणजे ते सुंदर दिसतं। आणि फक्त आपण जसं अस्तरला कडेने शिलाई घेतो त्या पद्धतीप्रमाणे आपण शिलाई करून घ्यायची आणि एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते पूर्णपणे कटिंग करून टाकायचं। पूर्णपणे शिलाई करून झाले आणि जे एक्स्ट्रा मार्जिन होतं ते व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे बघा। हे बघा दोन्ही बाही मी ते तयार करून घेतलेल्या आहेत। आता त्याच्यावरती आपण हे बघा दोन्ही बाही माझ्या तयार झालेल्या आहेत। त्याच्यानंतर आपण इथे छोटेसे तुम्हाला हवे असेल तर तुम्ही शोचे बटन इथे जोडू शकता। इथे शोचे बटन दोन्ही जोडणार आहे अशा पद्धतीप्रमाणे सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे। तर ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद।